Hi, good morning public, hi everyone, welcome back to another new ब्लॉगचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या ब्लॉग नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता जस्ट उठलो, आंघोळ झालेले, फ्रेश झालो आहे. फ्रेश मतलब आंघोळ झाले फक्त बस, शर्ट वगैरे केला आहे. तर बघू आता एवढं गरम होतं, एवढं गरम होतं तर काय सुचतच नाही, खूपच गरम होते, मग पूर्ण अंग असं घामाने भिजतंय, एवढं गरम होतंय. सो चलो आता आज आहे गुरुवार, आपल्या साईबाबांचा वार आहे. बाबांचं दर्शन घेतलं मस्त पद्धतशीररित्या. ओम साईराम. सर्वांनी कमेंटमध्ये करा ओम साईराम बोला प्रत्येकाने. चलो ओम साईराम. सो झाला दर्शन माझा. तर आता ना मस्त भाकर खातो पहिले, भाकर दिले मला, नाश्ता करतो म्हणजे आपला हेवी हेवी नाश्ता, ॲज युजल हेवी नाश्ता. सो आपण आता पहिले नाश्ता करून घेऊ आपण. चलो तुम्हाला दाखवतो आपला आजचा काय मेनू होतो. पहिले बसतो मी. सो हाय मंडळी, आपला सकाळी सकाळचा हेवी नाश्ता. तर तुम्ही बघू शकता आपले दोन मेनू आहेत आजच्या नाश्त्याला. फर्स्ट आहे आपलं हे मेथीची भाजी, तर मध्ये बटाटा मिक्स आहे, मूगडाळ टाकले आहे थोडीशी, नाही सॉरी मूगडाळ नाही टाकलं वाटतं आज, मूगडाळ नाही टाकली कारण की त्यामध्ये मूगडाळ पण टाकतात तर छान लागते ती, तर तुम्ही पण खात असालच एनिवे. सो आणि ही भाजी आहे मस्त कारल्याची भाजी, हे वेगळी पद्धतीची केली कारल्याची भाजी, सुकी सुकी करतात, कोण वेगळा करतो कसं करतात. आपल्या घरी पण दोन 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 तीन अशी व्हरायटी असतात, वेगवेगळ्या प्रकारची करतात, पण आज वाटण वगैरे टाकून व्यवस्थित त्या हॅशटॅगमध्ये हॅशटॅग घरगुतीमध्ये मस्त दोन्ही भाज्या बनवलेल्या आहेत. सो मंडळी चला आपण भाकर खाऊया, नाश्ता करूया आणि तुम्ही पण या नाश्ता करायला. चलो मंडळी मस्त खाऊन घेतो पहिले, नंतर भेटतो. आणि आज आहे श गुरुवार आहे आज आणि अमावस्या पण आहे आज, अमावस्या का पौर्णिमा आहे काहीतरी. तर आज आम्ही जाणार आहोत, तर पौर्णिमा का अमावस्या आहे आज काहीतरी, आज बघावं लागेल, मला पण नाही माहीत. तर आपल्याला स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचं आपल्याला आज दुपारी, तर आपल्याला इन्व्हाइट केलं होतं तिथे जायचं मठामध्ये. तर चला जाऊया आज. आणि कसं काय होतं ब्लॉग आपला तुम्ही पूर्णपणे बघायचा प्रयत्न नक्कीच करा, थोडी पसंती करा आपल्या ब्लॉगला, कारण की आता हळूहळू आपला चॅनल ग्रो होत चालला आहे, चांगले व्ह्यूज येतात. चलो प्रयत्न करायचं, काय हरकत नाही. चलो आपण आपली कंटिन्युटी का कायम ठेवू आपण, तुम्ही आपल्यासोबतच राहा, तुमचं प्रेम द्या थोडंसं मला बस, ओके, बाकी काहीच नाही आहे. सो चलो आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पटापट भाकर खाऊन घेतो मी, नंतर भेटतो मी. चलो तोपर्यंत बाय बाय. तर गाईज चला आता निघालो, आता झाली तयारी माझी ऑलमोस्ट. कुत्र्यांना पण खायला टाकलं होतं. एक गाडी आली आपली, आता गाडी बाहेर गेली होती, एक हॉस्पिटलला गेली होती गाडी एक. पार्किंग बघ कशी आपली, नुसत्या गाड्याच गाड्यात ना, नुसत्या गाड्याच गाड्या. अजून बाहेर गेल्या काही गाड्या. कुठे गेला तर तू? हॉस्पिटलला का? कर्जतला का? का
फिरायला.
फिरायला गेलता का? बालबा आहे तू, बालबा.
चलो मंडळी, आता निघतो. आता पहिले आपल्या गाडीत पेट्रोल टाकतो आता, तरी अवतार कसा आला, घामाघूम झाला हो. चलो ठीक आहे, थोडी गरमी जास्तच आहे. आता जातो पेट्रोल टाकतो आणि परत जातो आपल्या कडावला. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आपले. Hi good morning public, तर तुमचं स्वागत आहे आपल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त गुड गुड आणि फिट अँड फाईन असणार आहेत. सो चलो मंडळी, आज आपली स- सकाळ झालेली. आज लेट उठलो मी आज, कारण की ना रात्री लाईट गेली होती का झोपच लागत नव्हती काय, खूप गरम होत होतं. तर मग मी let उठलो आज. आता वाजलेत, तुम्हाला दाखवतो, आता वाजलेत अं, साडेनऊ झालेत. चला ओम साईराम. चला टी व्ही पिक्चर बघते चिऊ. सो मंडळी चलो आता आता मी आता जस्ट उठलोय, उरकलं सगळं, आंघोळ झालं तर जस्ट कपडे पण वेअर नाही केले आता, मतलब शर्ट नाही वेअर केला. सो चलो मग आता मस्त भाकर खातो, आपला हेवी नाश्ता, सकाळ सकाळ हेवी नाश्ता खातो. सो चला तुम्हाला मी शेअर करतो, तुम्ही पण या नक्कीच. हाय मंडळी, तर तुम्ही सकाळ सकाळचा आपला हेवी नाश्ता बघू शकता. हे बघा, सेमच आहे, सिमिलर आहे सर्व भाजी. हा बघा, ही वाटाण्यांची आमटी केलेली आहे आणि त्याच्यासोबतच वाटाण्यांची उसळ केलेली आहे, म्हणजे मटर होते तर सकाळी तेच मटर केलं, का तेच काहीतरी होतं. आणि ही मला गेले गवारीची भाजी स्पेशल. असं तीन भाज्यांचं कॉम्बाईन आपलं आज मेनू आहे आणि एक तांदळाची भाकर आहे. हॅशटॅग घरगुती. चला मंडळी, चलो मंडळी, तर तुम्ही पण या खायला, मस्त खाऊ आपण सकाळी सकाळी भाकर. सो चलो पटकन भाकर खाऊन घेतो, मला जायचे दुकानामध्ये, शॉपमध्ये आपल्याला जायचे. तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी सर निघालो आता मी, सगळं उरकलं तरी घाम बघा कसला फुटला आहे, एवढं गरम होतंय. <clears throat> चावी उद्या आपली कुठली चावी ती ॲज युजल आपली शाईन नेहमीप्रमाणे. चलो मंडळी, आता निघालो होतो मी आता आपल्या जायला कडावला. चलो भेटतो तुम्हाला नंतर. आता मी थोड्या वेळात तिकडे गेलो का शॉपमध्ये गेलो का भेटतो आपण, भेटू आपण. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊच नका, आपला ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो हाय मंडळी, तर आता आम्ही आलो आपल्या कडामध्ये. तर तुम्ही बघू शकता पावसाचं वातावरण आता आलंय, झाले तयार आहे, आता ढग तयार झालेले आहेत. तर कोणत्याही परिस्थितीमध्ये आज, कोणत्याही परिस्थितीत आज पाऊस पडू पडण्याची शक्यता आहे. सो आता आलो आपल्या शॉपमध्ये आलो होतो मी. आज भाऊ लवकर आला आपला. Welcome to Sachin creation and Sachin photo studio.
Look at this. Om Sairam, Om Sairam. साईबाबांचं पहिलं दर्शन घ्यायचं बाबा. सो मंडळी, आपला भाऊ आलाय पहिलाच, लवकर लवकरच चालू आहे काम त्याचं. चलो आता मस्त एसी लावलेली आता, फुल चिल्ड एकदम. सोलावर आहे एसी बघा. तुम्हाला सांगितलं मारता
कुठीवरती राहतात ना ते, जसे आपण कुठ तसं ते
हो ना. तो तिकडच्या कोटिंब्याचा कुठला कोट कोटंब्याचा का कॅम्पचा?
हा, कोट
कोटंब्याचा ना? ना तुम्ही भिवपुरी कॅम्पचा,
ना आम्ही विपुरी कॅम्प.
तुम्ही भिवपुरी कॅम्पचा ना? हा मग विशाल. अच्छा असं आहे का? विशाल
मी आता पत्रिका वाटायला गेलं तर ते बोला तुम्हीच आता इथं दुकान तुम्हाला दाखवून ठेवता, म्हणजे तुम्ही घ्या ना मग.
बरोबर ना?
आई आहे पक्षे आता ते आता आता मी कशात म्हणजे आहे, मग आम्हाला थांबायला लागलं असतं.
हा बरोबर आहे.
मग आता आहे ते मेवणं त्यांचं, तर बोललं तिथे तुम्ही बघून द्या ना ते दुकान, मग त्यांच्याकडनं नंबर घ्या, मग आम्ही कशाला थांबू, आता थोडी झालं.
नाही तुमची कोट तुमची कोटिंब्याची परत तिकडे भिवपुरी कॅम्प सगळी माणसं आली तर आपली सगळं अख्खा बॅनर असतं, सगळी अख्ख्या वाड्या बिड्या सगळं आपलं. सो मंडळी आता बघा मस्त बॅनर बॅनर दाखवला, खुश केलं डायरेक्ट. सातशे किती आहे? आठ साडेसातशे किती आहे? हे सहा बाय आठचा आहे. चला मंडळी, रोशन घे पलीकडे मग. अरे मला मी काय कामं करत नाही का? मी आता फक्त कामं करत सोडून दिलं, पोरं आले असं फक्त. हे पोरांना वाटतं मी काय आलसी आलो असं. काय रे काय रे भाई काय केलं कसं?
ब्लॉग बनवतोय का तू?
हा ना चालेल ना,
नाही, एक
राहू दे रे, राहू दे, तू आपला पोर आहे.
नको काय घेऊ.
Morning public. तर चला स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता उठलोय, ब्रश करतोय आता. इकडे चालू आहे काम पंधरा. मंडळी बघू शकता आपल्या रोडचं काम चालू झालं आता. हे बघा. हाय मंडळी, तर शुभ प्रभात. चला आता झाले अंघोळ माझी आता मस्त पद्धतशीर सकाळी सकाळी लवकरच लवकर म्हणजे लेटच झाले तसे. तर चला आता निघालो, आता ऑलमोस्ट सगळं उरकलं आता माझं. आता मी बसलो नाश्ता करायला, तर तुमच्याबरोबर शेअर करतो नाश्ता. ॲज युज्युअल आपला डेलीचा हेवी नाश्ता असतो, भाकर. चलो या.
तर मंडळी आपला तुम्ही नाश्ता बघू शकता, मस्त तांदळाची भाकर एकदम पद्धतशीर असते आपली. आणि ही कोणती बटाटा, शिमला मिरची, शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी आहे. आणि ही पनीरची, पनीर आणि मस्त मिरची टाकली, एकदम पद्धतशीर हॅशटॅग घरगुती आगरी पद्धतीने केलेली आहे. तर मंडळी आपला नाश्ता बघून घ्या पद्धतशीर आणि या तुम्ही पण खायला, आपण मस्त संगत खाऊ सगळे. चलो मंडळी या, पटापट खातो आणि परत जायचं मला कळावला, त्यामुळे चलो बाय बाय, नंतर भेटू आपण. चलो मंडळी आता निघालो आता मी, चावी घेतली आपली का आपण निघालो लगेच. आपला डबा पण टिफिन पण कॅरी केलेला आहे, मोबाईल घेऊ दे, लॅपटॉप पडला आहे तशी, सगळ्या बॅगा पडल्या तिथेशी, सगळं काम चालू आहे सध्या आता जोरदार. चलो इकडे कीर्तन चालू आहे, कीर्तन बघतात सगळी माणसं. सो चलो मंडळी आता निघालो, आता टाईम पण झाला मला, फटाफट निघतो जातो, काम आहे आता परत शॉपमध्ये, कुठली चप्पल घालायची. चलो बाय बाय, नंतर तिकडे गेलो भेटतो तुम्हाला मी. आता कसं माहिती आहे का, सध्या कामाची गडबड असल्यामुळे ना आपले ब्लॉग काय पूर्णपणे होतच नाही. प्रयत्न तर चालू आहे, नक्की ट्राय चालू आहे, पण कामानिमित्त काय पुढे काय जातच नाही. सो असू द्या, करू नंतर. आता सध्या आता काय कामं संपली का पावसाळ्यामध्ये फिरायचे वगैरे मस्त मस्त चांगले ब्लॉग पडतील आपल्या चॅनलवर. तर नक्कीच तुम्ही आता जाऊन मस्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, सगळ्या गोष्टी घंटा पण आपण ठेवा, करू आपण प्रयत्न. चलो मंडळी निघतो आता मी, कसला गरम होतोय. चलो बाय बाय, नंतर भेटतो तिकडे. हाय मंडळी, तर आता आम्ही आपल्या आले शॉपमध्ये, सर्वपणे सर्व साफसफाई केली, सगळं उरकून घेतलं. आता बसलो मस्त पद्धतशीर, ए सी पण लावला तिकडं. तर मस्त आता चला थोडासा आता मस्त थोडासा थंड, थोडा चिल्ड होतो थोडासा, कारण की ना खूपच खूपच गरम होतोय, घाम फुटलाय मला नुसता. तर चलो मंडळी, तर आपल्या ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आज कसं कसं काय काय होतं ते तुम्हाला समजणारच आहे. आज आज स्पेशली कुठे बाहेर जायचं प्लॅन नाही, पण आज आपण शॉपमध्ये असणार आहे, तर बघू कसं काय घडतं ते तुम्हाला सर्व बघायला मिळेलच. सो चलो आता नऊ वाजता आपलं मार्केट पण चालू आहे, शेअर मार्केट, थोडंसं ट्रेडिंग करतो छोटीशी, तर बघूया कसं काय. चलो नंतर भेटतो तुम्हाला मी थोड्या वेळामध्ये. हाय मंडळी, तर चला आता मी चाललोय आता नेरळला, सहजच चाललोय, म्हणजे तुम्हाला समजेल मी कशासाठी चाललोय नेरळला, काय म्हणतो. चला मंडळी, थोडासा थोडासा फ्रेश झालो आताच मी, थोडासा आराम केला आज, तर आता निघालो नेरळला जायला. चला विषय येतो का, पोरं बसलात सगळी तशी आता, आणि मी चाललो नेरळला. चलो निघतो मंडळी. मला कसा का नाही रे. हाय मंडळी, चला आता निघालो आता मी, जायचं तर कंटाळा आलाय मला, पण निघालो जातो आता मी. चलो एक फोटो पण कॅरी केला आहे, त्याला फ्रेम पण बसवायची. तर चला मंडळी, तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू राहा. निघालो आता मी. ए बाळा, रस्ता कुठून म्हणतो? चांदेमधून कुठून कुठं जाऊ?
काय रे विशाल, रस्ता कुठून आहे?
कशल मार्गे कलम, कलम मार्गे पोई.
अरे बाबा माझ्या नको, मी नाही कधी जायचं, मला माहिती नाही ना रस्ता.
तुला सगळा माहिती आहे, पोईवर नाही येतं का नेरलला पाटकाच्या अलीकडं तो जवळ आहे, शॉर्टकट आहे ना तो.
एवढा लांब बाला तू शॉर्टकट आहे का रे?
क- कलम
कलमला एवढा उलटा जायचं पंधरा वीस किलोमीटर.
अरे तू जाऊन येशील तोपर्यंत जा.
कुठं जाऊ? अरे तुम्ही काय दात काढतोय भाई तू पण.
इथंच मजा आपला या डिझाईन म्हणे कुठं चाललाय वैभ्या? खरं बिझी येतो बोलतोय आता सध्या.
तुम्ही घेता रे माझी मजा घेता.
तुला सगळं माहिती आहे. अरे तो मुंबईला जाणारा डेली माणूस नाही, या गोष्टी आम्हाला सांगून चालणार का?
नाही ना,
का कलमला जायचा का नेरलला जायचा?
नाही रे नाही रे नाही, पण कुठं जायचं पहिला?
हा
इथून जाऊ का?
अरे तू इथं टाइमपास करशील ना, तेवढा तुला तिथं टाइम होणार आहे.
हा
जा, ते पोर तो गेला शिर्डीला, ते पोरं घरी गेले तर लवकर भेटणार नाही प्रेम.
चालेल चल, निघतो मग.
हा बाय बाय.
चला मंडळी, चला मंडळी, निघालो आता मी. Bye bye.
आता ये घे.
काय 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 दारू उघड विचारा
पावडर लावतोय.
लवकर ना. तर गाईज आता मी आलो आपल्या शॉपमध्ये आताच. काय म्हणता बा, काय ते खावे बघ.
काय रे बाबा, खूप वेळ झाला रे तुला.
किंवा वेळ झाला म्हणजे कुठून गेलो माहिती आहे का मी?
हा
नसरापूरवरून तिकडून आतून ती आपली कोळीची जत्रा भरते ती, त्या रस्त्यातून गेलो शॉर्टकट मध्ये, दगडी दगडी.
हा तुला आम्ही आबरोबर सांगितलेला, कशलवरनं कलम, कलम मार्गे पोई मार्गे ते गेला समजू पोशीरवरना बरोबर पोहोचला असता नेरलला.
हा एवढं लांबून
यार लांबून कुठं जवळून येतो, सर्वात जवळचा मार्ग तो आहे.
नंतर मग आलो इथून नसरापूरमधून. तो कुठला मला तो रस्ता?
कळंबोली मार्गे.
कळंबोली ना पंजाब नाही रे, कळंबोली कुठला पहिला तो आहे शॉर्टकट एक.
हा जम मार्गे.
चलो ठीक आहे, काय हरकत नाही. ओम साईराम. भरलाय मार्केट आपल्या इकडे बघा मंडळी. हा ठोकतो इकडे, कड्या ठोकतो इकडे. मंडळी काय म्हणते, झालं का जेवण?
झालंय जेवायलाच बसतात.
काय भाजी काय आज, काय मेनू बघू द्या.
मच्छी.
अरे बापरे, बघू द्या. तर गाईस तुम्ही बघू शकता सुरतच्या घरी आला दुकानामध्ये आपण ज्या मस्त मच्छी आहे. काय मंडळी, अरे बापरे, सुरज पण जेवायला वाजलाय. कसला खाते पण तो, एवढा जेवतो तू? तर काय बघू शकता मस्त मस्त मेनू बघ, काय मच्छी आहे. आणि काय भाजी, काय भाजी रस्सा आहे का?
मुगांची आमटी वेज.
मुगांची आमटी का व्हेजमध्ये काय? चला माझे पण बसला भाई. काय म्हणतो रे,
काय नाही बसलोय आता, काय आपल्या भावाचा बर्थडे ना आज.
बसलाय काय? कधी बड्डे कोणाचा?
विशालचा बर्थडे आज.
अच्छा बड्डे आहे का?
हो.
अच्छा चला जेवून घ्या. चला मंडळी आपण दुकानात थोडी खरेदी करतोय. आले आपणच्या दुकानामध्ये मस्त माल भरलेला आहे. अरे बड्डे बॉय काय म्हणतो बा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
काय? Thank you.
तर मला दे आपल्या कुत्र्यांना खायला दे. तर मंडळी खरेदी घेतली, थोडीशी खरेदी केली.
दिलाय. ऑर्डर करून ठेवले ऑनलाईन.
आता हे बघा मस्त चकण्यासाठी शेंगदाणे घेतलेत, डाळे घेतलेत चकण्याला आपल्याला, आणि आपल्या कुत्र्यांसाठी बिस्किट.
काय देऊ का पिशवीत भरू आहे.
तर आपलं दे भर सगळं, सगळं भरून टाक.
खरेदी झालेलं आहे आपली पन्नास रुपयाची.
<laughs> पन्नास रुपयाची खरेदी बघू शकता मंडळी. आले दुकानात बर्थडे बॉय आहे आज. काय म्हणतो, काय बोलशील आपल्या पब्लिकसाठी? आज बर्थडे आहे तुझा, काय विशेष काय?
काय चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या दादाच्या.
हा ना, बरे बरे चला. तर मंडळी बघू शकता आपल्या आपणचं दुकान आहे का बघा. कुठल्या टायमाला?
जेवायला बसतो आम्ही.
हा ना, तू जेवला नाही ना अजून?
नाही चल जेवतो.
तर कुठल्या कुठलं नाही, नको नको, कुठल्या पण टायमाला या बघा, बारा दोन वाजता कधी पण या. हा दोघं जोडा बसला आमचा, नवीन जोडा बसला जेवायला. नाही ना, नॉनव्हेज नाही खात ना रे मी. तू नाही खात का? नाही बरं आहे चला.
तू कधी पण खायचं
मी सहा महिने आले सोडला ना मी. मग चला आता निघतो आता मग.
मला खातोय नाही तर मासा आणला रोज मासा भरपूर आणला, दहा किलो भेटला.
हा मासा आणलं काय? कुठे? हा ना, चला घेऊन घ्या. चलो मंडळी निघतो आता.
तर देवाक मासा आला ते.
हे बघ इकडे मासा वाला जा का. हा आलो थांब. तर मंडळी तुम्हाला दाखवतो मी आपलं मासा आणलं दहा किलो. तर नानी मासा आलो ते. थांब एक मिनिट नानी, बघू दे मला मासा. तर गायस तुम्ही बघू शकता, हे बघा मस्त मासे वालवलेत. बापरे एवढेच ना काकी नानी? बापरे हे बघा मस्त चुलीवर मासे वालवलेत. कोणाला हवे असलं तर सांगा नक्कीच. कुठले कुठून आणले मासे? कोण गेलता? काय म्हणते आपा कुठे मग?
ते गेलो बसाला.
कुठे गेलो बसायला? हा ना, बघ कशी आयडिया आहे का इथं. चला बरं अप्पा चला. हा चाललो. काय आपल्या कुंडलच गावातले तरुण गँग बघा, काहीतरी बोला आपल्या.
हे गाईज, लाईक, सबस्क्राईब.
काय करा,
आम्ही सारे इथे तुषारच्या बर्थडे साठी जमलोय.
Gift, gift, gift आहे का भाऊ?
आज बर्थडे सेलिब्रेशन आहे ना रे.
त्याच्यासाठी गिफ्ट सुद्धा घेऊन आलोय.
गिफ्ट.
काय गिफ्ट आणलं बघू दे.
शर्ट घेऊन आलोय तुषारसाठी.
गिफ्ट शर्ट आहे, शर्ट.
कुठला एल साईज का? बघू दाखव नीट दाखव व्यवस्थित.
शर्ट दाखव, शर्ट.
हा, हे बघ, शर्ट आहे, बेल्ट पण
बेल्ट पण घेतलाय का?
शर्ट आणलाय.
हा ना, <laughs> असू दे चला बघू आता.
त्याला, त्याची कंबर मोठी आहे ना, त्यामुळं ठेव.
इकडे बिस्किट कशी आहे. इकडून आहे, चाल तू इकडे, तू खा, इकडून खा, इकडे खा, इकडून खा जा, इकडून खा जा. नॉनसेन्स खा तिकडं फक्त सगळ्यांना खा ना, सगळं खा ना. कशी उडी मारून खाते बघ. खा खा तू पण. या कुत्र्यांना लॉकडाऊन मध्ये पनीर घालायचं खायला. मी पनीर खायचं कुत्र्याचं लॉकडाऊन मध्ये मी. तेव्हा तर कुत्री किती होती. खाऊ दे, खाऊ दे, खा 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 खा. पाणी कुठं काय
आहे.
चला मंडळी, झालं कुत्रा टाकून. वरण सपना तुम्हाला काय झालं? अरे शर्ट शर्ट मागवलं त्यांनी माझा. आणि हा बघ शर्ट मागवलं त्यांनी. चल जा, नॉनसेन्स, जा चला या यो तिकडे जा. अंगावर नको उडी मारू, अंगावर नको उडी मारू. अरे शर्ट मागवता तुम्ही यार. ते बघ, ते बघ, ती नुसती वेळ असते अक्षर ती. चला
अरे तर काय काय येतो काय नाही बघ.
ती ना ती खा येडत कधी वरण वरण डाल भात नाही खात ती, चिकन का.
काय काय बघ आधी, काय बघ नीट.
हाय मंडळी, तर चला आता जस्ट घरी आलो, मस्त फ्रेश झालो आणि थोडा बसतोय आता मी, थोडा आराम करतो आता, टी व्ही बघतो थोडीशी. आता आमचे शेट लवकर आलेत. तू लवकर का रे आला?
फोटो सिलेक्टला गेलो.
कुठे गेला तू?
वडवली.
हा का, ठीक आहे चला. इकडे नाणी बसले जेवायला, मला वाढून ठेवला, मी नंतर जेवल. आपला कुत्रा बघा मस्त बसला आहे मानामध्ये. आणि इकडे भावेश बसला, इकडे पीसीवर काम चालू आहे आता. काय भावेश, तू पण लवकर आला?
आलो केस कापत होतो, लवकर आलो.
केस कापू दे, कसं केस कापलं कुठे दाखवा, टकली केली कशी. अरे मस्त केस कापलात. चलो मंडळी, जेवून घेतो पटकन मस्त. चला दाखवतो तुम्हाला आपला मेनू आज कसं आहे. हॅशटॅग हॅशटॅग घरगुती आपण जेवतो दररोजचा दररोज. एक मिनिट, काय रे मला दररोज दररोज हॅशटॅग, मला बरोबर बोलत हॅशटॅग हॅशटॅग जेवतो ना दररोज मी, हॅशटॅग खातो दररोज. म्हणतात आपले मित्र दुकानामध्ये शॉपमध्ये आले का मला म्हणतात काय रे पोरं आली दुकानात का, म्हणतात काय रे आज काय हॅशटॅग जेवायला, काय आज मेनू काय आहे जेवायला हॅशटॅग. नानी पण जेवायला बसले मस्त, जेवून घे. तर चलो मंडळी, बसून घे, खाली बसतो आज, तुम्हाला दाखवतो मस्त जेवण आपलं पद्धतशीर आज हॅशटॅग घरगुती आहे. हे बघा मस्त प्लेट भरून आहे आपली. तर बघू तुम्हाला दाखवतो मस्त. तर नानी ही मुगाची डाळ आहे ना, वरण नाही केलं ना आज?
अख्खे मुग हा.
हे अख्खी मुगांची आहे, मस्त पातळ पातळ केली आहे, रस्सेवाली आहे.
हम्म.
ही भजी आहे, कांदा भजी आहे. आणि ही कसली आणि भाजी,
बटाटा कांदा मस्त झाला.
बटाटा कांद्याची भाजी आहे.
दुपारी मला
हां अच्छा, दुपारची भाजी आहे ती.
लोणचं.
लोणचं आहे आणि तशी पापड आणि शेवई मस्त पद्धतशीर आहे. आपला पूर्णपणे ताट भरलेलं आहे आता पद्धतशीर. तर आपल्याला असंच लागतं का कधी पण मस्त. सो मंडळी चला, तुम्ही बघितलं असेल आपली प्लेट. आणि दररोजचं माझं हेवी हेवीच असतं जेवण आपलं, दोन तीन तरी भाजी आपल्याला दररोज डेली लागतात आपल्याला. चलो जेवण घेतो.
दोन नाही, चार पाच लागतात.
हो ना, चला मंडळी पटकन जेवण घेतो, भूक लागली जोराची मला. तसं नाश्ता वगैरे झाला आहे माझा, तरी पण घरचं जेवायला लागतं आपल्याला. पटकन जेवण घेतो, नंतर भेटतो तुम्हाला. चलो तुम्ही ब्लॉग ब्लॉग आपला कंटिन्यू करा. चलो बघ कसं खातो, चोरून चोरून खातो बघ. नाही खातात काय? हे बघ सगळं आणलं आपण खातो ना रे. मला पण ते थोडा तो हे बघ तुला थोडं ठेव ना मला. या कुत्रा रे, ये ये ये. आता पहिले पाया पडायला का आले आल्या, पाया पड, ये पड, पाया पड, पाया पड, पाया पड रे. स्वतःच्या पाया पडायला काढतो तो, तो बाईच्या पाया पडायला गेला तिथे. माझ्या पड, माझ्या पाया पड, माझ्या पाया पड, या माझ्या पाया पड, पाय पड माझ्या. तो गाईस बघू शकता मस्त पाया पडतो तो. आता काय झालं त्याला कळत नाही. पड पाया पड माझ्या, माझ्या पाया पड. पण त्याचा खावर लक्ष आहे का पाहिजे? ये रे पाय पड, ये पाय पड तरच देईल, पाय पड तरच देईल, पाय पड तरच देईल मी. पाय पड माझ्या पहिले. मी टाकतो ना तो माझा ऐकत नाही तो. तुम्हाला दाखवतो मांजर बघा, क्यूट मांजर बघा कसं. सो गाईस बघू शकता काय आणलंय ने, काय आणलंय घरचे.
आपल्या घरचे आंबे.
तर मंडळ तुम्ही बघू शकता आपल्या घरचे हापूस आंबे, भरपूर असे आंबे आहेत आपल्या घरी, मोठी बागच आहे आपल्या घरी. तर हापूस आंबे रास आहेत आपल्या घरी, कोणाला हवे असतील तर सांगा नक्कीच. हे बघ आता आला पाया पडायला. चल वाच, चल दिल, चल दिल, चल आता, बस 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 चल. बघ कसं पाया पडतो पहिले. मस्त आहे कुत्रा, शिकवला कुत्रा आपला. त्याची तब्येत बघ कशी झाली, माझ्या हरकत बघ कसं आहे तो, खाऊन खाऊन माजले बघ. हा हाड पण दिसत नाही आता. तर चलो मंडळी पहिले नाश्ता घेतो थोडासा करून, जेवलो आताच तर आले खायला, नंतर आंबा खाऊ. अरे आंबा पण आला, चला आपल्याला. नाली नानी आले आंबा घेऊन आपल्याला. मस्त आहे बघ आंबा पण घेतलाय खायला, मस्त आपल्या घरचा हापूस आंबा आहे. आणि जांभळे, जांभळं पण आपल्याच घरचे आहेत का काय मत. तर मंडळी जांभळं पण आपल्याच घरची आहेत ना, हापूस आंबा पण आपल्याच घरचा आहे. तर कुत्रा बघतो हा कसं ना मला हवं आहे. तो काय खायशील तू? हे चल नाही तुला नाही, चल काय तुला नाही, चल आम्हाला खाऊ दे आता. मस्त खाऊन घेतो पहिले, नाश्ता करून घेतो आता पहिले मी भावेशाने मी तर आहे तर. चलो चलो मंडळी पटकन नाश्ता करून, नाश्ता नाही आता म्हणजे मस्त आंबा आहेत, आंबा खातो आणि जांभळं खाऊन घेतो आता, नंतर भेटतो तुम्हाला. आणि चला आपला तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. हा राहू दे पाणी.